एका अल्पसंख्याक जैन समाजातील माणसाला उमेदवारी देऊन वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित समाजाला न्याय देण्याचे काम केले आहे. परिणामी गेल्या वीस वर्षे राजकारण करत असताना कोणत्याही पक्षांनी आपली दखल घेतली नाही, परंतु सर्वसामान्य जनतेच्या मनात असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीने आपल्या कार्याची दखल घेऊन हातकणंगले लोकसभेसाठी कोणतीही तक्रार न करता आपली उमेदवारी जाहीर केली. नेते बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संधीचं सोनं करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील असेन, असे मत वंचित बहुजन आघाडीचे हातकणंगले लोकसभेचे उमेदवार दादासाहेब पाटील उर्फ डी सी पाटील यांनी कुंभोज येथे बोलताना व्यक्त केले. ते कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघ संपर्क दौऱ्यादरम्यान बोलत होते. आज खऱ्या अर्थाने राज्याला शाहू फुले आंबेडकरांच्या आचार विचारांची गरज असून हे विचार फक्त बहुजन वंचित आघाडी सर्वसामान्य मतदाराला देऊ शकते. आज वाढत चाललेली महागाई, दुष्काळग्रस्त परिस्थिती, मुलींच्या मोफत शिक्षणाची सोय, जी एस टी, व्हॅट आदी विषयावर चर्चा करणे गरजेचे असून यामुळे सर्वसामान्य नागरिक मेटाकुटीला आला आहे. कालपर्यंत एकमेकांच्या विरोधात असणारे आज सत्तेच्या व खुर्चीच्या राजकारणासाठी एकमेकांच्या गळ्यात गळे घालून प्रचार करत आहेत. परिणामी भूलथापा व सर्वसामान्य मतदाराची दिशाभूल करून फसवणूक करणाऱ्यांना मतपेटीतून त्यांची जागा दाखवून द्यावी, असेही मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी कुंभोज गावचे माजी सरपंच किरण नामे यांनी कुंभोज गावाला तब्बल पहिल्यांदा लोकसभेची उमेदवारी देणाऱ्या वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांचे आभार मानून डी सी पाटील हे कुंभोज गावचे उमेदवार असून संपूर्ण गावाने गावच्या उमेदवारीसाठी एकत्र येणे गरजेचे आहे व त्यासाठी आम्ही लवकरच बैठक घेऊन संपूर्ण कुंभोज गावचा पाठिंबा डी सी पाटील यांच्या मागे उभा करू, असा विश्वास बोलताना व्यक्त केला. परिणामी निवडणुकीच्या राजकारणात कोणीतरी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करत असेल तर सर्वसामान्य बहुजन समाज ते खपवून घेणार नाही, ज्याला त्याला ज्या त्या वेळी योग्य उत्तर दिले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी अरुण जमणे, किरण नामे, दुशांत भोसले, लखन भोसले, पौर्णिमा भोसले, प्रमोद कदम, शामराव गायकवाड, गौतम दिवाण, बाबासो गारे, अमोल खोत, मिलिंद अकिवाटे, वैभव जमणे, जयंती कमिटी अध्यक्ष, बहुजन वंचित आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डी सी पाटील यांनी कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील हिंगणगाव, दुर्गेवाडी, नेज, शिवपुरी, लाटवडे, भेंडवडे, बुवाचे वाठार आदी गावचा दौरा केला. आदी सर्व गावातून डी सी पाटील यांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत असून त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेली चारशे वीस कोटीची विकास कामे नक्कीच त्यांच्या फायद्याची ठरतील, असा विश्वास यावेळी अनेक उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलताना व्यक्त केला. विनोद शिंगे, कुंभोज.